शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज ना मी कांदा भजी करते. मी असे उभे कांदे काढून असे असे काय केलेत, हे बघा, असे मस्त असे सुट्टे सुट्टे झालेत. आणि याला 5 मिनटं मसाला मीठ लावून ठेवलं आहे. आता मी हे मीठ लावलेलंच आहे त्याला. तर मी याच्यामध्ये भरपूर चांगली भरपूर अशी कोथिंबीर घालायची, छानपैकी कोथिंबीर घालायची. हे बघा किती पाणी सुटलंय बघा कांद्याला. हळद म्हणजे आपल्या तिखट प्रमाणे, हा लाल तिखट, अति पण मसाला हे घालायचं नाही. आणि थोडासा ओवा, बस, ह्याला काही एवढं हे नाही. असा क्रश करून थोडासा ओवा टाकायचा. तर मी सगळं मिक्स करते आणि जेवढं ह्याच्यात बसेल तेवढं आपल्याला बेसन घालायचं आहे. मस्त पहिला पाणी सुटलेलं आहे. तर मी कढई पण ठेवले, पण तेल नाही ओतले, ओतते. कढई ओली होती ना म्हणून मी असं आपल्याला जेवढं जेवढं बसेल बेसन ह्याच्यातच लागलं तर 1 चमचा पाणी घालायचं. तो ना मी तेल टाकते, कढई तापत ठेवले तो मी तेल ओतते, म्हणजे आपलं तेल पण गरम होईल. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. मी पाणी लावलेलंच नाही, वाटलं तर आपल्याला थोडंसं लावायचं, 1 चमचाभर घालायचं पाहिजे तर, एकदमच सुकं वाटलं तर. अरे मी जास्त वेळ कांदा ठेवलाच नाही, 5 मिनटं मीठ लावलं आणि ठेवलं आणि लगेच हे करून टाकलं. चांगलं असं मिक्स करून घेते. आता आपलं तेल तापलेलं आहे बघा. आता मी हे थोडं थोडं असं घालते. असं आपल्याला एका ठिकाणी घालायचं नाही, असं पसरून पसरून घालायचं आहे. कारण का ते चांगला तेल तापलेलं आहे. थोडा नंतर मग मी मीडियम करणार आहे. बस कढई माझी लहान आहे, काही मी मोठी कढई घेतलीच नाही, उगाच आपले तेलकट होतात. आणि हात धुवून घेते, तर आपल्याला गॅस मिडियम ठेवते, एकदम आपल्याला लाल नाही करायचे. तुम्हाला आता माझा व्हिडिओ तिकडे दाखवते कढईमध्ये. बंद केला आहे. आता काय नंतर एकदम दाखवू, पहिले तू कर, एकदा दाखवते एकदा आणि सगळे करून घेतो आणि मग परत सगळे केले ताटात दाखवूया आपण. छान झाले तर.
हे दाखवा पाहिजे ताटामध्ये एक परत नाही काय ते हे मध्ये चालेल तर मग तसंच राहून जातं. एक तरी काढून ठेवा.
हो बाई, काहीच करायला नाही भेटत.
एक तरी काढून ठेवा, एक तरी काढून ठेवा ना, असं बोलते.
हे आपण काय काय गरम घेतो ना, म्हणजे अशी टपलेली झाली आहे. किती मिनिटाचा झाला? 4:38.
एकाने मी जेवायलाच वाढते बाबांना, आपल्या तिघांना पण जेवायला वाढून टाकते. बाबांना काय दोन चपाती दिल्या आणि बसून जेवून टाकू ना. थांबायचं कशाला आता. भजी करते, जेवायला घेऊ एकाने. फास्ट करा थोडं. स्लो आहे.
नको, एकदम लाल होतील ना, शिजणार. हर्षलच्या भाषेत.
कुठे मी पण आत्ता झाले 8 वाजता.
कोण?
स्मिता स्मिता
ते 8 वाजताच येते.
असं काय खूपच लवकर जाते आई ती.
ते भरून द्यायचं आहे ना एक एक तास, म्हणून 5:30ला जाते.
तरी पण माझ्यापेक्षा लवकर निघते ती आई. मी
5:30ला बाहेर पडते.
आणि अशी पण लवकरच जायची पहिली, 7ला निघायची ना.
7:30ला.
मग
काय रोज नाही जाणार आहे ती. बघ झालं बस, थांब दाखवते मी.
तर हा बस बस काढा.
हे बघा, हे असे आपले भजी झालेले आहेत. आता हे मी असे सगळे भजी करून घेते. तवा घे, झारा कुठे ठेव. हे बघा, मी आता ना अशी सगळे भजी करून घेते.
मामा, मला सुपाला ठेवलं.
पाऊस आला की काय, असे घातले. पातळ कांदा असले की छान होतात ना, तरी मी जाड जाड झालेला परत परत कापला. आणि भजीला कशी भरपूर कोथिंबीर पाहिजे.
दाखव.
गॅस फुल करते ना जरा, तेल थंड झालं. हे बघा, हे पण दुसऱ्या वेळेस पण हे आपले भजी झालेले आहेत. अशी माझी कांदा भजी झालेली आहेत. बघा, मी माझ्या पद्धतीने आपले केलेत कांदा भजी. मस्त पाऊस पडतोय, म्हटलं कांदा भजी करूया. असे मस्त असे झालेले आहेत. चला, कसे वाटले माझे कांदा भजी मला कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर मी बाकीचे म्हणजे तो येईल तेव्हा गरम करायचे. मी एवढेच केले आता. चला, बाय बाय.